हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि हा जो आजचा व्हिडिओ आहे ना, तर तो एकदम रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण मागे काही दिवसांपूर्वी मी डाएट करत होते आणि तेव्हा बऱ्याच जणांनी मला मेसेज केला होता की तुझं डाएटचं रुटीन आमच्यासोबत शेअर कर की कसं असतं ते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू, कारण मागच्या वेळी ते काही शक्य झालं नव्हतं आणि आता पुन्हा मी लवकरच डाएट चालू करणार आहे. तर एक व्हिडिओ त्या अगोदर म्हटलं शेअर करते, जेणेकरून तुम्ही आणि मी सोबतच डाएट करायला चालू करूयात आणि माझ्यामुळे तुम्हाला असेल किंवा तुमच्यामुळे मला असेल जे काही मोटिवेशन आहे ना, तर ते घेऊयात. आता बऱ्याच जणांना असा गैरसमज होतो की ऑलरेडी तुझं वजन एवढं कमी आहे, मग तुला डाएट करण्याची काय गरज आहे. तर मी वजन कमी आहे किंवा मला वजन कमी करायचं आहे म्हणून डाएट करत नाही आहे, तर मला वजन वाढवायचं आहे त्याच्यामुळे मी डाएट करणार आहे आणि सोबतच मला माझी स्ट्रेंथसुद्धा वाढवायची आहे. आता सध्या माझं वजन 47 ते 48च्या आसपास आहे, जे मला 55पर्यंत घेऊन जायचं आहे आणि ते खरंच खूप अवघड आहे, कारण जेव्हा आपण डाएट करतो ना तेव्हा वेट पटकन वाढतं, पण तेवढंच पटकन कमी होतं जेव्हा आपण डाएट बंद करतो. सो असं काहीतरी आहे. पण चला म्हटलं जसं की तुमच्यासोबत मी सुद्धा ट्राय करीन आणि आपली ही जर्नी आहे ना तर ती सोबतच चालू करूयात. तर सकाळी उठल्याच्या नंतर ना ड्रायफ्रूट्स मी खात असते जे भिजवलेले असतात, पण आता ड्रायफ्रूट्स रात्री तर काही भिजवले नव्हते, कारण हे व्हिडिओ मी अचानक करायचं ठरवलं आणि म्हणून मग ड्रायफ्रूटचा जो मी लाडू बनवला होता, जो मागच्या व्हिडिओमध्येच मी तुमच्यासोबत शेअर केलेला, तर तो खाल्ला. सोबतच एक कप दूध घेतलं, एक ग्लास पाणी घेतलं आणि त्याच्यानंतर निघाले वॉकसाठी. आता ना सकाळी सकाळी जेव्हा आपण बाहेर पडतो ना तर ते एवढं छान वातावरण असतं बाहेर की ते जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हाच कळतं, नाहीतर जेव्हा आपण अंथरुणात असं लोळत पडलेलं असतो ना तर तेव्हा त्याची किंमत काही कळत नाही, तेव्हा आपल्याला झोपच छान वाटलेली असते. आणि मला सुद्धा तसंच होतं, सकाळी उठण्याची अजिबात इच्छा होत नाही, पण मी जेव्हा बाहेर पडते ना तेव्हा मला असं वाटतं की वाव, मी हे खरंच मिस करते की काय, आणि खरंच कुठेतरी वाईट वाटतं. आली आहे, थोडासा वॉक केला, सोबतच झाडं दिसली होती, काही फुलं होती त्याला खूप छान छान, म्हटलं तीसुद्धा बघूयात. तसं मला गार्डनिंगमध्ये खूप आवड नाही आहे, आवड नाही आहे म्हणजे त्याला मेंटेनन्स खूप करावा लागतो किंवा खूप लक्ष द्यावं लागतं, त्याच्यामुळे मी थोडा कंटाळा करते. पण मला असं फुलं बघायला किंवा कोणालाही असं ग्रीनरी बघायला, ती छान एन्जॉय करायला नक्कीच आवडत असेल, म्हणून हे माझं थोडंसं चाललं होतं.
तर आता इथे माझं थोडा वेळ चालून झालं आहे. <laughs> आले होते चालण्यासाठी आणि झालं असं की ओळखीचे एक जण भेटल्या, तर मग 20-25 मिनटं गप्पामध्ये गेले आणि 10-15 मिनटं चालणं झालं. सो हे असं काहीतरी झालेलं. आता वाजत आले आहेत 8:30 8:45 झाले असतील साधारण. आणि आता मग घरी जायचं आहे. घरी जाऊन खरं तर यावेळेला ना एक्सरसाइज असतो, म्हणजे जेव्हा माझं Diet पहिले चालू होतं, मी जसं तुम्हाला सांगितलं अगोदरच, तर तेव्हा मी घरी गेल्याच्यानंतर परत साधारण अर्धा तास एक्सरसाइज करायचे. पण आता ना अजूनपर्यंत मी चालू नाही केले, कारण आज पहिला दिवस आहे आणि जर मी पहिल्या दिवशी सगळ्या गोष्टी केल्या तर मग एकदम त्रास होऊन ना परत काहीच करण्याची इच्छा होत नाही. त्याच्यामुळे मी थोडंसं हळूहळू जाणार आहे. तर याच्यानंतर वॉर्मअप आणि जो काही बेसिक एक्सरसाइज असतो, जसं यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओज असतात बिगिनर्ससाठी, तर तो सगळा मी करत असते. आता तो एक्सरसाइज झाल्याच्यानंतर मग काय असतं ते मी शेअर करेल. त्या अगोदर आता मी घरी निघते. वातावरण एवढं छान आहे ना की इथेच थांबावंसं वाटते खरं तर, आणि खूप मस्त वाटते गार्डनमध्ये. ग्रीनरी आहे, सोबत फुलं आलेले आहेत जे मी तुम्हाला आता दाखवले. ऊन थोडंसं आलं आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त ना गवतावर धुकंच आहे, त्याच्यामुळे मग पायांना खूप जास्त थंड वाटते. जाते घरी आणि बोलते मग नंतर.
घरी आले आणि पुढच्या 5 मिनिटामध्ये इथे मनूसुद्धा उठलेली आहे. आजकाल आमच्या दिवसाची सुरुवात ना ही अशी काहीशी होते. म्हणजे पहिले एकदम ती छान हसत खेळत मस्त उठायची, पण आजकाल असं होतं ना, आई जर समोर नाही दिसली ना तर एकदमच आम्हाला रडायला येतं. म्हणजे उठल्या उठल्या आई तर समोर पाहिजेच. आणि हे सगळ्याच मुलांचं जसं जसं कळायला लागतं ना तसं तसं बहुतेक होत असावं. तुमच्यासोबत असं होत असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा.
चल मी तुला बाहेर घेऊन जाते. यायचं तुला बाहेर, यायचं बाहेर. हे बघ किती ऊन पडले बघ, छान. भो इथे, हे बघ, हे बघ इथे भो. ए भुबू, ए भुबू,
बॉल.
बॉल पाहिजे? पिकू दे त्याचा बॉल येतो. काय काय बॉल? कुठे बॉल? कुठे गेला? अरे बापरे, कुठे गेला? हा, कुठे टाकलास रे बॉल? हा, खूप दिवसांपासून पिकूची ब्लॉगमध्ये दिसत नव्हता आणि बरेच जण विचारत होते पिकूची कुठे आहे, पिकूची कुठे आहे? सांग बघू, तुझी जखम बरी झाली का बघू. इथं पायाला पण काहीतरी करून ठेवले त्याने.
आता या व्हिडिओचा किंवा मग Dietचा प्लॅन जरी सकाळी ठरला असला ना तरीसुद्धा नाश्त्यामध्ये काय बनवायचं ही सगळी तयारी आमची रात्रीच झाली होती. म्हणजे रात्रीच ठरलं होतं की हां आज नाश्त्यामध्ये ना मस्त इडली सांबार आणि चटणी बनवायची. आणि मला असं वाटतं जेव्हा पण आपण हे विचारांनी सॉर्टेड असतो ना तर तेव्हा आपली कामं पटापट होतात. नाही तर उठल्यानंतर काय करू, हे करू की ते करू असं जर विचार करत बसलं ना तर सगळ्या कामांना खूप उशीर होतो. म्हणजे व्हिडिओ बनवते तर त्यानुसार मला कळतंय. जर व्हिडिओचासुद्धा आदल्या दिवशी प्लॅन करून ठेवलं की हां आपण असं शूट करू शकतो किंवा मग हे तुम्हाला दाखवू शकतो तर त्या गोष्टी पटापट होतात. नाहीतर दुसऱ्या दिवशी उठून मग सरळ जर व्हिडिओ चालू केला तर त्याच्यामध्ये थोडासा वेळसुद्धा जातो. आता इथे मी सांबारसाठी डाळ लावते, तर इथे तुरीची डाळ घेतली आहे, थोडंसं आमसूल, गूळ, त्यानंतर टोमॅटो, कांदा, बटाटा हे सगळ्या गोष्टी टाकल्यात. शेवगा ना मी वेगळाच शिजवते. शेवगा जर याच्यामध्ये घातला ना तर मग काय होतं, त्याच्या काड्या काड्या खूप राहतात आणि ते यांना आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी तसं करते. त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी घातलं आहे, तेल घातले. आता ही जी तेलाची बॉटल आहे तर ती मला असं वाटलं होतं की मला थोडंसं अवघडल्यासारखं होईल कारण सवय नाही आहे, पण एकदम छान आहे कारण ती नाजूक आहे, त्यामुळे पटकन हातामध्ये बसते. थोडीशी हळद घातली, थोडं तेल, त्याच्यानंतर मीठ असं सगळं टाकून मस्त कुकर लावलेलं आहे. आता 3-4 शिट्ट्या याच्या करून घेईल. कुकर एका बाजूला आणि शेवग्याच्या शेंगा दुसऱ्या बाजूला उकडतात, तोपर्यंत मी चटणी बनवून घेते.
इच्छा नाहीये? नाही. अच्छा, मला माहितीच नव्हतं ग.
माझं एकीकडे काम चालू होतं, मनूचं सुद्धा मध्ये मध्ये करणं चालू होतं, पण हे असं बरं वाटतं की काहीतरी एक्स्ट्रा काहीतरी काम वाढवण्यापेक्षा किंवा हे करण्यापेक्षा असं काहीतरी ती खेळली तर थोडंसं बरं होतं. त्याच्यामुळं आता मी तिला ट्रॉलीतले भांडे काढणं किंवा हे असं काहीतरी कुटाणा करणं हे करू देत असते आणि मस्त आरामात ती अर्धा तास त्याच्यामध्ये खेळलेली आहे. आता आज मला जाणवलं की जेव्हा पण मी कामामध्ये असते ना तेव्हा मनू पण तिचं तिचं काहीतरी खेळायला लागते, पण मी काय करते ना रोज की हां मनू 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 तिच्या आजूबाजूला मला असं वाटतं ती राहणार नाही, त्याच्यामुळे तिच्या आजूबाजूला राहिले की ती जास्त मला वेड्यासारखं करते. सो असं चालू आहे आज. आज आमचं काम एकदम व्यवस्थित चाललेलं आहे. इथे माझी इडली बनवून तयार झाली आहे, बाकी चटणी आणि सांबारसुद्धा मी बनवलेलं आहे. आणि आता नाश्ता करू म्हटलं, थोडंसं आज आपण कमीच खाऊयात, कारण <laughs> इडली म्हणलं ना तर मी भरपूर खात असते की चला आपल्याला दुपारी आता जेवण करायचं नाही आहे आणि मस्त पोटभर इडली खाऊयात. म्हणजे मीच काय सगळेच जण तुम्ही तसं करत असाल, एक टाईम नाही दोन टाईमसुद्धा इडलीचा नाश्ता होत असेल. नाश्ता म्हणजे दिवसभरसुद्धा इडली असेल तर चालत असेल, किंवा सकाळी एक टाईम इडली खाल्ली आहे, दुपारी डोसा खाल्ला आहे, संध्याकाळी आप्पे खाल्लेत, असं सुद्धा बऱ्याच जणांचं होतं, किंवा दुसऱ्या दिवशीसुद्धा खातात. सो माझंसुद्धा तसंच काहीसं असतं, पण आज म्हणलं की चला दुपारी पण आपल्याला जेवायचं आहे, त्याच्यानंतर अजून माझा शेक घ्यायचा बाकी आहे, तर त्यालासुद्धा पोटामध्ये थोडीशी जागा पाहिजे, त्याच्यामुळे मी थोडी यावेळी लिमिटेड इडली खाणार आहे. तर सकाळी नाश्ता तर बनवून झाला होता, त्याच्यानंतर मग आम्ही नाश्ता केला आणि एक शूट होतं ते कंप्लीट केलं आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता शेक घेऊयात. साधारण 11 साडेअकराच्या आसपास, 11च्या आसपासच हा घ्यायचा आहे, पण आता माझं काही तेवढं होत नाही आणि नाश्ताच माझा 10 वाजता झाला होता, तेवढी भूक पण लगेचच लागत नाही, त्याच्यामुळं थोडा उशीर झाला. 12च्या आसपास मी हा शेक घेते आहे. याच्यामध्ये 2 केळी घेऊन मी करते. डॉक्टरांनी मला एकच केळीचं सांगितलं होतं, पण माझ्या एका फॉलोअरने मला सांगितलं की 2 केळी आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या घेऊन कर, जेणेकरून फास्ट वजन वाढायला मदत होते. त्याच्यामुळे मी हे असंच करत होती मागे पण. तर मी 2 केळी घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर दूध घेतले, दूध अंदाजेच घेते, जशी कन्सिस्टन्सी हवी आहे थिक किंवा थिन त्या टाईपमध्ये. खजूर घालत असते 2, आता खजूर नव्हते माझ्याकडे, त्यामुळे जे खजूरच्या मी बाईट बनवल्या होत्या ना प्रोटीन बाईट, ती टाकली आहे. त्याच्यानंतर थोडंसं पीनट बटर घातले 1 मोठा चमचा आणि 1 मोठा चमचा प्रोटीन पावडर घातले. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, मला जे सजेस्ट केलं होतं ते मी घेतले. त्याच्यानंतर 2 चमचे ओट्स टाकलेत आणि हे आता मस्त मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे. माझ्याकडे ना ज्यूसर किंवा अशा टाईप नाही आहे काही, त्याच्यामुळे मिक्सरमध्येच करते. बऱ्याचशा मागे पण कमेंट्स आल्या होत्या, तर याच पद्धतीने मी बनवते. काही वेळेला काही गोष्टी थोड्याशा जाडसर राहतात, पण मी अशीच बनवते हे, कारण मिक्सरचं भांडं धुवायला हे पण सोपं जातं. आता मनू पण इथे मला मदत करत होती आणि मग आम्ही दोघी मायलिकींनी बनवून मस्त असं शेक रेडी केला आहे.
मधू, चल मधू, हातात धर. चल चल लवकर.
हा दीदीला जाऊ नाही द्यायचं? हा काल तुम्ही गेले ना, तिने त्या अलेक्सा अशीच घेऊन आली होती, तिने फेकून दिली डायरेक्ट आणि रडत बसली किती वेळ.
चल ग मधू, चल चल बरं चल. बाई.
मधू दीदीला जाऊ द्यायचं नको. ए थांब ना गं थोडा वेळ. हा
थांब मधू. हा.
आई येते लगेच, अर्ध्या तासात समोर येणार आहे ना.
सुबू आहे जरशी. हे पिन होती नाही तर कुठे?
हां बरं, बघा ते लाड. चालली का? तिचं आदा नाव ठेवलंय. हां आदा चालली का? नाही जाऊ द्यायचं आदाला.
आदाला राहू दे तुमच्या घरीच. हा. अरे, अशी गोल.
जाऊ दे मग. <laughs> आता अवघडच झालं ग म्हणा. हा थांबतेस का ग?
नाही, तुमचीच छत्री आहे, असं खालचं नाही.
तुम्ही दोघी थांबा ना. हां थांबतात का दोघी? नको <laughs> नको, तिला नाही थांबायचं, जाऊ दे, तू झोप, मी झोपवते तुला. हां हां देते, चल ये. आता दुपारच्या जेवणामध्ये ना 2 चपाती, त्याच्यानंतर सॅलड. सॅलडमध्ये माझ्याकडे काकडीच होती म्हणून काकडी घेतली. तुम्ही काकडी, गाजर, बीट असं घेऊ शकता. प्रोटीन रिच जी काही भाजी असेल तर ती. मी इथे राजमा घेतला आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन असेल किंवा बाकी मटकी असेल, पनीर असेल, ह्या अशा काही गोष्टी तुम्ही खाऊ शकता. दही घेतलेलं आहे अर्धी वाटी. आता आज माझा पहिलाच दिवस आहे, सगळं काही जास्त क्वांटिटीमध्ये जाणार नाही. भात पण मी थोडासा घेतला आहे, पण याच्यापेक्षा जास्त खायचा आहे. आणि 1 वाटी डाळ, त्याच्यावरती मी 2 चमचे कमीत कमी तूप घालून घेत असते आणि शेवटी मी डाळ भात खाते. त्याच्यानंतर इथे इव्हिनिंगच्या स्नॅकमध्ये मी फुटाणे घेतलेले आहेत आणि मला थोडंसं का होईना चहा लागतो, सकाळी नाही पण संध्याकाळी, म्हणून अर्धा कप इथे चहा घेते आहे. चला वाजले 5:30. आज मी तुम्हाला बरेचसे ड्रेस चेंज करताना दिसली असेल की बरेचसे ड्रेस बदललेत असं, पण काही शूट होते, काही प्रमोशनलचं होतं, त्याच्यामुळे मग माझं ते चाललेलं सगळ्या गोष्टी. आता सकाळपासून मी दाखवलं मी काय काय खाल्लं आहे वगैरे, आणि दुपारी जेवण काय केलं, त्याच्यानंतर इव्हिनिंगला आता मी थोडंसं चहा आणि हे घेतलं आहे, फुटाणे खाल्ले होते. फुटाणे, मखाना, ड्रायफ्रूटचे लाडू, थोडंसं पनीर, असं काहीही तुम्ही घेऊ शकता. हां काय बेटू, फुटाणे खाल्ले तू पण? दीदीला पण दे जा. मगाशी मधू गेली तर ती एवढी रडत होती, एवढी रडत होती. त्याच्यानंतर मग परत मी मावशींना फोन केला आणि बोलून घेतलं की थोडा वेळ तिला पाठवा म्हणून, कारण मावशी इथे समोरच असतात बाळ सांभाळण्यासाठी, त्याच्यामुळं. आणि मावशी पण मला इतक्या छान भेटल्यात योगायोगाने, त्याच्यामुळे हे सगळं होते आता थोडंफार. बाकी आता डाएटचं म्हणाल तर अशा पद्धतीने जसं डाएट केलं म्हणजे आता आत्तापर्यंत इव्हिनिंगपर्यंत मी तुम्हाला दाखवलं, संध्याकाळी साधारण आलू पराठा, पनीर पराठा किंवा जे दुपारी खाल्लं तेच कंटिन्यू जरी केलं ना, त्याच्यावरती तूप वगैरे घेऊन चपातीवरती, तर छान वजन वाढतं. माझा जो एक्सपिरियन्स आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते. काहीच नाही झालं ना तर ॲटलिस्ट वजन वाढवण्यासाठी जो मी तो शेक सांगितला ना तो जरी घेतला तरीसुद्धा त्याने बऱ्यापैकी वजन वाढतं, एवढं होतं. सो मला असं वाटते सध्या दिवाळीपर्यंत मी तो शेक तरी कंटिन्यू करते, दिवाळीच्या नंतर पूर्ण मी जे आज तुम्हाला दाखवलं तर त्या पद्धतीने कंटिन्यू करेल. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की मनू आहे, तुझी तुझी कामं आहेत, त्याच्यानंतर घरातलं काम असतंच आणि एवढं सगळं मॅनेज कसं होतंय तुला? तर खूप दिवसापासून सांगेल सांगेल म्हणतीये, पण कुठल्याच व्लॉगमध्ये कुठे ॲडजस्ट करावं ना तेच कळत नव्हतं, कारण एकदा माझा पट्टा चालू झाला की 4 मिनटं अशीच जातात, <laughs> 4-5 मिनटं तरी. त्यामुळे म्हटलं चला ते पण सांगूयात. तर मी जेवणासाठी ना मावशी लावल्यात सध्या. जेव्हा कन्यापूजनसाठी मी दाखवलं होतं मावशींनी जेवण बनवलं आणि त्यांनी इतकं छान जेवण बनवलं, म्हणजे सिम्पल साधं, खूप मसाले नाही काही नाही, आणि ते आम्हाला आवडलं. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आता कंटिन्यू मावशी ठेवूयात. नानांचं पण येणं जाणं असतं, माझे पण बरेचसे शूटमध्ये असतात. आता दिवाळी आहे, दिवाळीमध्ये तर भरपूर सगळी कामं असतात आणि शिवाय शूट पण बरेचसे आहेत, कारण जसं फेस्टिवल येतात ना तसे प्रमोशन्सचं पण जास्त असतं, त्याच्यामुळे ते पण असतं. तर विचार केला की आपण जेवणाला मावशी ठेवली तर केव्हाही बरं आहे. सध्या मी दोन्ही टायमिंगला ठेवल्यात, विचार करेल मी एक टायमिंगवर ठेवायचं की कसं ते, पण सध्या तरी म्हटलं दिवाळी होईपर्यंत आपण बघूयात आणि ठेवूयात. आता कसं आहे ना, त्या ठेवल्यामुळे मला आता हे सगळं मॅनेज होईल, नाहीतर मला घरातलंच काम संपत नाही आहे खरं सांगते. आणि बाकी मनूकडं पण लक्ष द्यायला लागतं, कारण बाकी तिसरी व्यक्ती घरात नाही आहे. नाना येऊन जाऊन करतात, पण त्यांच्या कामानुसार तिकडं त्यांना जावं लागलं तर मग अचानक तिकडेही जाणं होतं, मध्येच इकडेही येणं होतं. सो हे असं सगळं चालू असतं त्याच्यामुळे. सो मावशी ठेवल्यात मी, असं आहे. सो मला असं वाटतं की कंटिन्यू ठेवाव्या, बघूयात आता कसं होते काय, कारण ना मी या अगोदर पण ट्राय केलेले 2-3 दिवस मी म्हणजे यायच्या मावशी, मला ते काही आवडतच नव्हतं आणि हे बोलायचे की चल मी ॲडजस्ट करतो, तुला पण खूप त्रास होतोय वगैरे, पण मला असं वाटायचं की नाही तुम्ही ॲडजस्ट कराल, पण मग शेवटी आपण एवढी सगळी दगदग कशासाठी करतोय ना, शेवटी आपलं खाणं पिणं व्यवस्थित पाहिजे ना असं. सो त्याच्यामुळे नको वाटायचं. पण आता मी आलं ते योगायोगानं चांगलं, तर म्हणलं चला राहू देऊयात. त्यांचं तिकडे गोंधळ मस्ती चाललेली आहे आणि आता 2-3 दिवस भरपूर कामं आहेत, म्हणजे शूटचे पण आहेत, एके ठिकाणी कार्यक्रमाला पण जायचं आहे उद्या, माहीत नाही ते घेऊन जातील की नाही <laughs> पण मी तर बोलते जायचं आहे. त्याच्यानंतर बाकी घरातली पण अजून साफसफाई करायला नाही चालू केली आहे. मला बरेच कमेंट्स पण आल्या की तू चालू केलं का, फराळ चालू केलं का. फराळ मी जास्त कधी काही बनवत नाही, आई बोलते जास्त काही बनवत जाऊ नको, 2-3 गोष्टी मी बनवत असते जेणेकरून मी तिकडे पण घेऊन जाईल आणि इथे पण नानाही आलेले असतात तर मग त्यांनाही होईल आणि येताना बाकीच्या सगळ्या गोष्टी घेऊन येत असते. सो हे असं माझं ठरलेलं असतं. सो यावर्षी पण बघू आता कसं कसं किती काय होते ते माझ्या कामांवरती आणि ह्याच्यावरती ठरवते. बाकी आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, I hope तुम्हाला हा व्लॉग जो आहे तर तो हेल्पफुल ठरेल जर तुम्हाला वेट गेन करायचं असेल तर. आणि बाकी यामध्ये तुम्हाला कुठले व्लॉग्स बघायला आवडतील, कशा प्रकारचे व्लॉग्स बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. बाकी मिनी व्लॉग्स आपले कंटिन्यू राहतीलच. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.